सिद्धरामेश्वर यात्रेतील सर्वात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे नंदीध्वज. त्या नंदीध्वजाच्या ज्या दोन महत्त्वाच्या मानाच्या काठ्या आहेत त्या काठ्या नेमक्या बनतात कशा, त्या काठ्यांचं नेमकं महात्म्य काय आहे आणि नेमकं महत्त्व काय आहे, हे आपण हिऱ्याबू आणि त्यांच्या परिवाराकडनं जाणून घेऊया. आणि नेमकं काय सांगाल, कशा पद्धतीने काठ्या तुम्ही अ, बनवले जातात किंवा नंदीध्वज कशा पद्धतीने निर्माण होतो?
हे काट्या आम्ही शिरशल किंवा भोरमध्ये कुठं जंगल आहे त्या जंगलामध्ये जे बांबूचे झाडं असतात त्या ठिकाणी आमचे नंदीध्वज जातात आणि त्या ठिकाणी जाड बांबू म्हणजे त्याला जाडीपणा जास्त पाहिजे होल असे एक सरळ बांबू म्हणजे वाकडं असले आम्ही बांबू काढतो. एक पन्नास जरी बांबू काढलं त्याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच एवढंच निघतात. तो बांबू आम्ही काय करतो, सगळं कट करून खांद्यावर घेऊन रस्त्यापर्यंत, जंगलामध्ये गाड्या आत जात नाहीत, रोडवर आणल्यानंतर ट्रकमध्ये घालतो. ट्रकमध्ये या ठिकाणी मल्लिकार्जुन मंदिरात वर गच्चीवर तो थोडं वाळवायला ठेवतो. तो वाळला की त्याला आम्ही होल पाडतो. होल पाडल्यानंतर आत महत्त्व म्हणजे करडीचं तेल घालतो मी. करडी तेलामुळे त्याला लवचिकपणा येते. कमीत कमी ह्याला आम्ही पाच वर्ष तेल घालत जातो आणि पाच वर्ष झाल्याशिवाय ह्या काठीला आम्ही धक्का लावत नाही.
सर्वात महत्त्वाची माहिती आहे की आजपर्यंत जवळपास सोलापूरकरांना हे कितपत ज्ञान असेल आपल्याला सांगू शकत नाही. जवळपास पाच वर्ष नंदीध्वजाच्या ज्या काठ्या आहेत त्या बनण्यासाठी त्यांना तेल दिलं जातं हे माहीत नव्हतं.
पाच पाच वर्ष आम्ही कसं एका आई एका मुलाला नऊ महिने सांभाळते आणि ते पाच ते आम्ही जे तयार करतो ते पाच वर्षामध्ये काय होऊ शकते. एखाद दिवस कुठं जर चिरलं तर तो काठी आम्ही वापरत नाही.
काठे इथं पाहू शकतोय आणि या ठिकाणी ठेवलेत. याच्यामध्ये अजूनही तेलाचे याच्यामध्ये असलेले जे वरून येणारे जे थेंब आहेत ते सुद्धा दिसतात किंवा ते ओलसरपणा दिसतो, तेलकटपणा दिसतोय. असणारे हे नंदीध्वज आहेत.